तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आज आहे बघा मंगळवार आणि कृष्णा 2-4 दिवस झाले मला खायला मागतोच आहे. ओमाची मम्मी बघ बरं त्याला वेगवेगळं खायला करून देते, तू का देत नाही मम्मी? तर त्याला मी रोज सकाळी ज्याला विचारते काय बनवायचं, मग त्याच्यानंतर मी त्याला देते. त्याला पण विचारलं काय द्यायचं, ते म्हणला बटाटा आणि चपाती दे मम्मी. त्याला मी बटाटा आणि चपाती दिला. त्याला भेंडी आणि चपाती पण लय आवडते, तर ती खाऊन खाऊन कृष्ण कंटाळलाय बघा. तर म्हणलं नवीन काहीतरी त्यासाठी बनवून द्यावं खायला. तर मी टाकलाय बघा इकडे कढईत कांदा, आणि कांदा बघून सांगते, बाकीच नंतर दाखवते. तर कृष्णा मला म्हणला मम्मी मला पराठा खायचा आहे, पराठा बनव. म्हणलं आता काही खरं नाही, ह्याला पराठा कुठून सुचला कुणास ठाऊक, का मोबाईलवर बघितला काय माहिती त्याने. तर मला म्हणला बटाट्याचा पराठा करून दे. तर बटाटे मी सकाळ सकाळ उकडून घेतली बघा 4, आणि सोलून त्याला चुरून घेतली बघा अशी. आणि इकडं थोडासा कढीपत्ता घेतला, कोथिंबीर आणि हिरवी मिरची तुकडं करून घेतलं. तर म्हणलं आपण पिवळा बटाटा कसा करतो तसं परतून द्यावा. बरं बघा नवीन असं काही म्हणजे मला असं जास्त काही पदार्थ येत नाहीत बनवायला बघा. तर तुम्हाला माहिती असलं तर नक्की सांगा कमेंट करून. तर नवीन कृष्णाला काय बनवून देऊ खायला येते म्हणजे वेगवेगळं असं म्हणजे पटकस होईल असं सांगा. लय अवघड आणि लय मोठी रेसिपी मला सांगू नका, जमली पाहिजे मला अशी फास्टमध्ये. तर मसाल्याचा डब्बा घेते आधी. आता माझ्याकडं जिरी नाही, मोहरीच आहे, मोहरीच टाकून घेते ह्याच्यात कांद्यामध्ये तळायला. आणि मिरची टाकून घेते ह्याच्यामध्ये आता. आणि कृष्णा भेंडी चपाती तसलं की गवारी शेंगा खाऊन कंटाळा, काय तीच आपलं वेगळं काय मला बनवता येत नाही बघा. तर म्हणलं आपला बटाटा पिवळा बनवतो तसा बनवायचा, चपातीचं पीठ मळायचं. ती म्हणला सॉस आणि पराठा खायचा आहे मला, मग त्याला आता सॉस आणि पराठा द्यायचा. म्हणलं डब्याला करून दे माझ्या. आता गेलाय आंघोळीला, तीच तर आवडते. कृष्ण आले आपण बघू, त्याच्यासोबत बोलू. तर मी घेते पिवळा बटाटा करून, आपण जसं पिवळा बटाटा करून घेतो तसा, आणि पीठ मळून घेते चपात्याचं. इकडं माझा पिवळा बटाटा पण झालाय बनवून आणि चपात्यांचं पण पीठ झालंय म्हणून. तर चला आता मी घेते लाटून आणि लाटून दाखवते, बघू कसा होतोय. कुठले तर कृष्ण आलाय बघा आवरून इथे, आणि शंभू पण चाललेत कॉलेजला. शंभू पण बसले जेवायला. ए पराठा केला की, तर बघा मी पराठा बनवलाय असा. तर ती म्हणतोय असा नसतो पराठा, कसला असतो र? गोरा कसला?
अरे मग असं ती भरून असंच होणार की कसं होणार? तू कुठं बघितलं?
मोबाईल.
हा, मोबाईलला बघितलं तरी वाटलंच होतं मला. असाच असतो पराठा.
नाही.
विचार दाजीला. कसा असतो? अवघडच आहे. तू खा दाजी सोबत.
कट कर.
का र? कसला असतो? केलाय असला भारी तर म्हणतोय नाही. देऊ काही सॉस हवी?
हा.
हा.
सॉस दे.
खावा, दुसरा आणखीन करते.
सॉस दे.
चांगलं लागतंय का कृष्णा र? हा?
हा.
अगोदर मला म्हणला येडे चांगले नाही, असला कसला असतो, गोरा असतो. मला ईडी म्हणला हे मम्मीला.
मग तू तवा पराठा दिला होता ना छोटासा मला.
कसला?
काल तवा, काल काल.
मी कशाचा पराठा दिला? पराठाच दिला नाही बनवून.
अरे काल.
याला कुठं आठवतंय शंभू. पिवड्या कसलं झालंय ग बाबू?
ए मम्मी, डबे दे मला.
आय शाना, चांगले झाले का?
ए मम्मी. ए मम्मी, मला डबे करून दे.
देऊ होय, आवडला कृष्णाला वाटतं. चांगलं लागतंय का?
हा दे.
कसं लागतंय? मस्त मस्त. सॉस त्याच्यासोबत खातोय त्याच्यामुळं. मला म्हणलं सॉस खायचा म्हणून मी आपणला सॉस आणायला लावला. चलू द्या तुमचं. हा दीप्ती बाळा थांब. तर बघा मी छोटासा उंडा घेतला आणि त्याच्यामध्ये पिवळा बटाटा भरला केलेला. दोन केला, आता ही तिसरा आहे बघा. आणि कृष्णाने खाल्ला पण. कृष्णा कसा झाला रे?
चांगलं झालाय.
चांगला झाला का? तर आता पिहूला पाहिजे, तर म्हटलं पिहूला द्यावे करून खायला.
मोद बनवला.
मोठा श्वास पाहिजे तिला, श्वास. तर चला आता घेते ह्याला लाटून. हा देते थांब.
काय झालं?
हा बघ पिहू पिहू
हम्म. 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 ए, कुठं हरवती?
बघ असं लाट.
हम्म. मध्ये पडत घे.
पिवडं देते तुला भाजून खायला, थांब.
कशी लागती?
हा चांगली लागते, थांब तिला खायला देऊ दे.
हो, एवढं मोठं बीट.
त्याच्यात चपाती करायच्या दोन. कृष्णाला आवडला बघा, नाव ठेवून ठेवून खाल्ला बघा. वर बसायचं नाही, वर वर कट्टा खराब आहे. कृष्णा
हम्म.
तर बघा पराठा बनवून झाला आणि कृष्णाला खायला दिला. नाव ठेवून ठेवून खाल्ला. मम्मी असं नसतो असं असतो सांगतोय मला मोबाईलवर बघून. तसलं काही जमलं नाही बघा आपल्याला. तर साधा सिंपल आपल्याला जमलं पराठा. तर एक ह्याच्या डब्याला भरला.
मोबाईल मध्ये बघून काय, मोबाईल मध्ये बघून करायचं असतं.
तिला काय बायनो टाकतात तेवढं आपल्याकडे नाही, जसं आहे तसं बनवायचं. मग आता बघा एक कृष्णाने आणि पिहूनी खाल्ला दोघांनी मिळून आणि एक डब्यात भरला आणि पिहूनी परत मागितलं म्हणून आणखीन एक केला. अशा तीन बनवल्या बघा. आता हे भाजल्यावर दाखवते तुम्हाला. आणि सॉस सॉसच करते. आणि कृष्ण चालला शाळेत, शंभू पण गेला आता शाळेला, कॉलेजला म्हणायचं असतं, शाळाची ती बाहेर.
कॉलेज. PP college.
हा चला, तुझं आयडेंटिटी कार्ड घाल की मग गळ्यात.
कॉलेज. नाही. मी सांगितले तुला.
तर चला आता मी एवढं करून घेते. तर बघा कृष्ण पण गेला शाळेत, कधीच लेट झाला आणि कृष्ण गेल्यापासून ब्लॉगच घेतला नाही मी. तर बघा माझी घरातली कामं सगळी झाली, जेवण पण झालं, पिहूचं पण जेवण झालं आणि आता पिहून मी झोपले है का नाही पिवड्या. आता आम्ही झोपणार आहे. आणि कृष्णाला पराठा लय आवडला आणि मला जमला का नाही नक्की सांगा कमेंट करून. तर चला आपण मी ब्लॉगला इथं चेंज करते, तर आपण भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर सगळ्यांना बाय.